दोन्ही हात सावकाश मणिपूर चक्रावर ठेवायचे. अग्नितत्व, सूर्यतत्व, पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे, त्या पिंगळा नाडीचे, सूर्यनारायणांचे खूप आभार मानायचे. आपल्याला ह्या आयुष्यामध्ये मिळणारे यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर हे सूर्यदेवांच्या कृपा आशीर्वादामुळे आणि त्याचबरोबर या चक्राची अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांच्या कृपा आशीर्वादामुळे प्राप्त झालेले आहे. आज्ञाचक्रामधनं श्री विष्णू, श्री महालक्ष्मींना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. कल्पना करायची, पूर्ण पिवळा प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. जणू काही श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखायचंय आणि मग सावकाश श्वास सोडत बीजाक्षर रमचं उच्चारण करा. राम राम राम. श्री महालक्ष्मींच्या पूजनाचा आजचा दिवस. कल्पना करायची, जिथे श्री महाविष्णू तिथे श्री महालक्ष्मी यांचे आगमन झालेले आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे.
अग्नितत्व, सूर्यतत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. त्याद्वारे आपण अतिशय विचारपूर्वक अन्न ग्रहण करत आहोत. त्यामुळे आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. साक्षात देवी अन्नपूर्णांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. अग्नितत्वाला सांभाळूनच आपण अन्न ग्रहण करत आहोत. इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव, सूक्ष्म ग्रंथी, प्रत्येकाचे कार्य अतिशय व्यवस्थित सुरू आहे. सावकाश आपले दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. जलतत्वाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र कल्पनेमधून सगळ्या पवित्र नद्यांना बघण्याचा प्रयत्न करा. गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा. बघा या पवित्र नद्या, त्यांच्यामध्ये असलेल्या अमृता समान जल, ज्या जलामध्ये अशी शक्ती आहे, आपल्या या मनुष्य योनीची बाह्य स्वच्छता, आंतरिक स्वच्छता, आपल्याकडनं कळत न कळत जी काही कर्म घडत आहेत त्या कर्मांची स्वच्छता या नदीतल्या पाण्यामुळे होत आहे. खूप आभार मानायचे सक्षम जलतत्वाचे. आपल्या दोन्ही सक्षम किडन्या, सक्षम रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, सक्षम एक्सक्रेटरी सिस्टीम याद्वारे शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. त्याद्वारे विसर्जन व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे इथले प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे, सूक्ष्म ग्रंथींचे. जलतत्व ज्याचा संबंध आहे चंद्रनाडीशी, चंद्रग्रहाशी. चंद्रग्रहाला आपल्या कल्पनेमधनं बघण्याचा प्रयत्न करा.
चंद्रतत्वाद्वारे आपल्याला शीतलता प्रदान होत आहे. प्रत्येक कार्य करण्यासाठी चंद्रनाडीला आपण ॲक्टिवेट करत आहोत. त्याद्वारे प्रत्येक कार्य अगदी व्यवस्थित पार पडत आहे. खूप आभार मानायचे चंद्रग्रहाचे, श्री महालक्ष्मी देवींचे खूप आभार. रमद्वारे रम रम रम. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. साक्षात जलतत्वरूपी सगळ्या नद्या श्री महालक्ष्मींचे सुंदर स्वरूप, त्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे जलतत्वाचे. सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. सगळ्या पूजेमध्ये आद्यस्थान असलेले अधिदेवता गणपती बाप्पा यांना आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा. आजच्या श्री महालक्ष्मी पूजनामध्ये विड्याची पानं आणि सुपारी ठेवून आपण गणपती बाप्पांची पूजा केलेली आहे. पृथ्वी तत्वरूपी गणपती बाप्पांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला विघ्नहर्त्या बाप्पा, बुद्धीच्या देवतेचे खूप आभार मानायचे. श्री गणेशाय नमः.
आपण ह्या देहरूपी मंदिरामध्ये सुरक्षित असल्याची भावना अतिशय दृढ झालेली आहे. रक्तधातूमधला प्रत्येक घटक व्यवस्थित काम करत आहे. त्याद्वारे शरीरातला अस्थिधातू व्यवस्थित काम करत आहे. पृथ्वी ग्रहाशी आपला असलेला संबंध दृढ झालेला आहे. पृथ्वी तत्वरूपी या धरणी मातेचे आपल्यावर अनंत उपकार आहेत. पृथ्वी तत्वाचे खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला. जेव्हा आपण अतिशय विचारपूर्वक अन्न ग्रहण करत आहोत, त्याद्वारे आपले पृथ्वी तत्व, जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व, आकाशतत्व व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे सक्षम पृथ्वी तत्वाचे. रमद्वारे रम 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 श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. साक्षात महालक्ष्मी देवींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. कमरेखालचा प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे खूप आभार मानायचे. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. आज्ञाचक्रामधनं मूलाधार चक्रामधल्या प्रत्येक अवयवाला बघण्याचा प्रयत्न करा. आपले दोन्ही तळपाय, त्यातले प्रत्येक सूक्ष्म अवयव, घोटा, घोट्यातले सूक्ष्म अवयव, आता गुडघ्याखालचा भाग, दोन्ही पोटऱ्या, अस्थिधातू, दोन्ही गुडघे, मांड्यांचा भाग, त्यातले सूक्ष्मावयव, प्रत्येकापर्यंत ही वैश्विक ऊर्जा पोहोचत आहे. खूप आभार मानायचे या वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला. रमद्वारे रम रम रम. या ब्रह्ममुहूर्तावर साक्षात श्री महालक्ष्मी देवींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. सावकाश आपले दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवायचे. शिवशक्तीचे स्थान असलेले अनाहत चक्र छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. ज्या ठिकाणी शिवलिंग त्या ठिकाणी आहे साक्षात देवी पार्वती. श्री महालक्ष्मींचे सुंदर सात्विक सोजळ स्वरूप. पार्वती देवींचे खूप आभार मानायचे. आणि ज्या ठिकाणी शिवशक्ती त्या ठिकाणी सूक्ष्म स्वरूपामध्ये वायुतत्वाच्या स्वरूपात पवनपुत्र हनुमानजी यांचे खूप आभार मानायचे. विविध प्रकारचे वायू जे आपल्या शरीरामध्ये कार्यरत आहेत, प्राणवायू, समान वायू, अपान वायू, उदान वायू, व्यान वायू यांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार वायुतत्वाचे. प्रत्येकामधील अग्नितत्वाला आपण सक्षम करत आहोत रमद्वारे. रम रम.
रम. फक्त चांगलेच विचार आपल्या अंतरंगामध्ये उठत आहेत. चांगल्या अंतःकरणाचे, चांगल्या मनाचे, चांगल्या विचारांचे खूप आभार मानायचे. श्री महालक्ष्मी देवी, ऐश्वर्य प्रदान करणारी देवता, आपल्या विचारांमध्ये ऐश्वर्य, आपल्या वागण्यामध्ये ऐश्वर्य, आपल्या बोलण्यामध्ये ऐश्वर्य. खूप आभार मानायचे महालक्ष्मी देवींचे. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. पूर्ण समृद्धता विचारांची, चांगल्या मनाची, चांगल्या वागण्याची जी आपल्याला प्राप्त झालेली आहे महालक्ष्मी देवींच्या कृपा आशीर्वादामुळे. खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला महालक्ष्मी देवींचे. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. अतिशय सूक्ष्म हालचाली आपल्या अंतरंगामध्ये होत आहेत. त्या सूक्ष्म हालचालींकडे लक्ष द्या. सतत दुसऱ्यांविषयी चांगल्याच भावना, चांगले विचार, आपल्याद्वारे आपल्या स्वतःचे आणि दुसऱ्यांचे कल्याण होत आहे. भरभरून या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. जणू साक्षात महालक्ष्मी देवी आपल्यावर प्रसन्न झालेल्या आहेत. त्याद्वारे शिवशक्तीचे, श्री विष्णूंचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. सावकाश दोन्ही हात डाव्या बाजूला ठेवा. शरीरातला महत्त्वाचा स्नायू आपले हृदय सक्षम वायू तत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. सातत्याने आपण ध्यास घेतलेला आहे या वैश्विक शक्तीचा. त्याद्वारे प्रत्येक रक्ताच्या थेंबाबरोबर ही वैश्विक शक्ती आपल्या शरीरभर वाहत आहे. खूप आभार मानायचे वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला. रमद्वारे रम.
रम. सावकाश आपले दोन्ही हात उजव्या बाजूला ठेवायचे. प्रत्येक श्वास खूप महत्त्वाचा. प्रत्येक श्वास आपण अतिशय सावकाश घेत आहोत. दीर्घायुष्याची किल्ली ज्याच्यामध्ये आहे तो प्रत्येक श्वास विचारपूर्वक आपण प्राणायाम करत आहोत. त्याद्वारे आपल्या आयुष्याची दोरी लांबलेली आहे. खूप आभार मानायचे सक्षम फुफ्फुसांचे रमद्वारे. रम. रम. आपली दोन्ही फुफ्फुसे अगदी व्यवस्थित काम करत आहेत. खूप आभार महालक्ष्मी देवींचे प्रत्येक क्षणाला. श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. ज्यांचे कृपा आशीर्वाद आपल्यावर आहेत. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. महालक्ष्मी देवींचे सुंदर असे स्वरूप, देवी सरस्वती यांचा वरद हस्त आपल्यावर आहे. कंठाच्या स्थानी त्या विराजमान झालेल्या आहेत. आकाश तत्वरूपी देवी सरस्वतींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. विद्येची देवता यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. प्रत्येक अवयवामधील अग्नितत्वाला आपण सक्षम करत आहोत. खूप आभार मानायचे सक्षम अग्नितत्वाचे रमद्वारे. रम. रम. रम.
देवी सरस्वतींच्या कृपा आशीर्वादामुळे फक्त चांगलीच बुद्धी आणि चांगलेच विचार आपल्या मनामध्ये येत आहेत. त्याद्वारे आपला विज्ञानमय कोश व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे देवी सरस्वतींचे प्रत्येक क्षणाला, महालक्ष्मी देवींचे आभार मानायचे. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. आपण खूप सक्षम आहोत शरीराने, मनाने, भावनेने. या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत चांगल्या कर्मांद्वारे. अतिशय विचारपूर्वक प्रत्येक कर्म आपण करत आहोत. आता सावकाश दोन्ही हात आपल्या आज्ञाचक्रावर ठेवायचे. सगळ्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, सगळ्या रेकी ग्रँड मास्टरचे खूप आभार मानायचे. आपले सगळे आध्यात्मिक गुरु, दत्तगुरु माऊली, श्री स्वामी समर्थ, श्री गजानन महाराज, श्री साईबाबा, श्रीपाद श्री वल्लभ महाराजांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. डोकं टेकवून सगळ्या गुरूंना साष्टांग प्रणिपात. आपल्या पवित्र आत्म्याशी ज्यांचा संबंध आहे असे आपले आध्यात्मिक गुरु, त्याद्वारे आपण परमतत्वाशी एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे सगळ्या गुरूंचे प्रत्येक क्षणाला. रमद्वारे रम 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 खूप आभार मानायचे महालक्ष्मी देवींचे प्रत्येक क्षणाला.
ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. सावकाश दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवा. चांगले स्तोत्र, चांगले मंत्र, चांगल्याच गोष्टी आपण दोन्ही कानांनी ऐकत आहोत. सक्षम श्रवणशक्तीचे खूप आभार मानायचे रमद्वारे. रम रम खूप आभार चांगल्या श्रवणशक्तीचे. आणि सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. इथून सुरू झालेला आहे आपला अध्यात्माचा प्रवास, जो अगदी व्यवस्थित सुरू आहे. परमतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. खूप आभार मानायचे या ब्रह्ममुहूर्ताचे. सगळ्या देवी देवतांचे खूप आभार मानायचे. सगळ्या देवी देवता आपल्याला भरभरून आशीर्वाद देत आहेत. खोल श्वास घ्या आणि रमचं उच्चारण करा. रम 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 श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. प्रत्येक क्षणाला महालक्ष्मी देवींचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा. तीक्ष्ण बुद्धिमत्तेद्वारे सगळ्यांच्या कल्याणाचा विचारच आपण करत आहोत. आपल्याद्वारे ह्या शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचे कल्याण होत आहे. खोल श्वास घ्या आणि रमचं उच्चारण करा. रम रम रम. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. चांगल्या बुद्धिमत्तेद्वारे साक्षात महालक्ष्मी देवींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला महालक्ष्मी देवींचे, चांगल्या विचारांचे. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः.